यंदाच्या शैक्षणिक सत्र 2025-26 मध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वितरित करण्याची सूचना आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी नुकत्याच झालेल्या मनपाच्या आढावा बैठकीत केली होती. यावर मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी विद्यार्थ्यांना येत्या 27 जूनपासूनच पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक वितरित करण्याबाबत मनपा शिक्षण विभागाने नियोजन केलं असल्याची माहिती दिली आहे. समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय, जिल्हा परिषद, मनपा, खाजगी व अंशतः अनुदानित शाळांना मोफत पाठ्यपुस्तक वितरण करण्यात येत असते. त्याच अनुषंगाने महानगरपालिका परिक्षेत्रातील एकूण 207 शाळांना मनपा स्तरावरून पाठ्यपुस्तकाचं वितरण करण्यात येणार आहे. यामध्ये मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा समावेश आहे. एकूण 46,590 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. 2,90,000 पुस्तकांचं वाटप करण्यात येणार आहे. त्या वाटपाचा शुभारंभ महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या हस्ते मनपा मराठी शाळा क्रमांक 13 चपराशीपुरा व मनपा उर्दू शाळा क्रमांक 6 चपराशीपुरा येथून दिनांक 10 जून रोजी करण्यात आलाय. शहरातील सर्व शाळांना शाळा शुभारंभ अनुषंगाने सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी पुस्तक प्राप्त होतील, या प्रकारचं नियोजन महानगरपालिका शिक्षण विभागमार्फत करण्यात आलंय. या शुभारंभ प्रसंगी अमित डेंगरे, सिस्टीम मॅनेजर हे आवर्जून उपस्थित होते. या पाठ्यपुस्तक वितरणाचं काम डॉक्टर प्रकाश मेश्राम, शिक्षणाधिकारी मनपा यांच्या मार्गदर्शनात करण्यात येणार आहे. सांगण्यात येते की येत्या 27 जूनपासून मनपा शाळेची पहिली घंटा वाजणार असून शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तक वितरित करण्यात येणार आहे. शाळेच्या प्रवेशोत्सवाच्या वेळी स्थानिक लोकप्रतिनिधी यांची उपस्थिती राहणार आहे. Bureau report, RCN news.